इथलं बघा, इथे माती धसली, ही माती धसले बघा झाडाची इथल्या, आणि हा झाड इथला खाली आलाय बघा.
मॅडमचा आवाज नसून आला.
तिकडे जाऊ नका. दगड खाली आलेला आहे. झाडाचं मुळांमुळे माती खाली आली आणि त्याच्यामुळे दगड तो खाली आलेला आहे. तसंच इथल्या नागरिकांना आपण नोटीसी दिलेल्या आहेत यापूर्वीच आणि त्यांना आपण स्थलांतर पण करतोय.
किती नोटीस दिले, किती घर आहेत तिथे?
140 लोकांना नेतिवली, कचोरी आणि वालधुनी अशा 3 ठिकाणावर 140 दिल्यात आपण नोटीसी.
इथले लोक का खाली करत नाहीत?
या 60-70 कुटुंबीय या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी 60-70 नाही, या ठिकाणी 20-25 कुटुंब असतील. त्यांना आपण स्थलांतर शाळेत वगैरे करतोय.
ते स्थलांतर का होत नाहीत?
ते पाऊस उघडला की पुन्हा येतात आणि परत आपण खाली करतो. आता फोर्सफुली त्यांना खाली करण्याचा चालू आहे प्रयत्न.
गेल्या 4 ते 5 दिवसापासून कल्याण डोंबिवलीत आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कल्याण पूर्वेतील कचोरे टेकडी परिसरात दरड कोसळण्याची घटना घडली आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी दरड कोसळली आणि या दरड कोसळल्याने एक भला मोठा दगड या ठिकाणी या चालीच्या मागे येऊन पडला आहे. या परिसरातील लोकांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून नोटिसेस देण्यात आले होते, मात्र लोकांनी घरं खाली केली नाही. सध्या या ठिकाणी या परिसरात जवळपास 50 ते 60 कुटुंबीय राहतात. त्यांना परत एकदा महापालिकेकडून आवाहन केले जाते की त्यांनी लवकरात लवकर घरं खाली करावी, कारण की पाऊस सुरू आहे आणि या पाऊस सुरू असल्याने अजूनही या परिसरात दरड कोसळण्याची शक्यता आहे. सध्या प्रशासन सज्ज आहे, मात्र लोकांना प्रशासनाकडून आवाहन केले जाते की त्यांनी लवकरात लवकर घरं खाली करावे. कल्याणहून अमजद खान, NDTV Marathi.